आता खरं तर फेक नेरेटिव्ह पसरवणे हे भाजपचा धंदा आहे. भाजपच्या बरोबर आघाडी झाल्यापासून भुजबळ साहेबसुद्धा त्याच फॅक्टरीमध्ये काम करायला सुरुवात केली की काय असं वाटायला लागलेलं आहे. आणि मला बरोबर आहे की शेवट भुजबळ साहेब सरकारमध्ये आहेत, मंत्री आहेत, ते सरकारची भूमिका मांडणार, ते मुख्यमंत्र्यांच्या बाजूनं बोलतील, ते सरकारच्या बाजूनं बोलतील. भुजबळ साहेबांना मी कधीही क्रॉस केलं नाही, भुजबळ साहेबांच्या भूमिकेवरही मी प्रश्नचिन्ह निर्माण केलं नाही. खरं तर भुजबळ साहेब मंत्रिमंडळात आहेत, हा GR दोनदा निघाला, पूर्वी पात्र होता, नंतर तो पात्र काढून निघाला. मी काल जे वक्तव्य भुजबळ साहेबांनी केलेलं, भुजबळ साहेब ज्येष्ठ नेते आहेत आणि भुजबळ साहेब ज्येष्ठ नेते, ज्येष्ठ मंत्री आहेत, OBCचे ज्येष्ठ अनेक प्रदीर्घ लढाई त्यांनी लढली. आता खरं तर फेक नेरेटिव्ह पसरवणे हे भाजपचा धंदा आहे. भाजपच्या बरोबर आघाडी झाल्यापासून भुजबळ साहेबसुद्धा त्याच फॅक्टरीमध्ये काम करायला सुरुवात केली की काय असं वाटायला लागलेलं आहे. खरं तर त्यावेळेस विरोधी पक्षनेता म्हणून संविधानिक पदावर होतो आणि मी त्या ठिकाणी गेलेलो होतो. मी म्हणालो आरक्षणाची मर्यादा वाढवा, ही त्यावेळची माझी भूमिका होती. आणि आरक्षणाची मर्यादा वाढवून जर त्यांना देत असाल ते माझं कट केलं गेलं. आणि मला बरोबर आहे की शेवट भुजबळ साहेब सरकारमध्ये आहेत, मंत्री आहेत, ते सरकारची भूमिका मांडणार, ते मुख्यमंत्र्यांच्या बाजूनं बोलतील, ते सरकारच्या बाजूनं बोलतील. स्वाभाविक आहे, ज्या फॅक्टरीमध्ये काम करतो त्या मालकाचे गुणगान आपल्याला गावेच लागतात. आणि पण यातून माझी जे भूमिका त्यावेळच्या धरून ते प्रश्नचिन्ह निर्माण केलं आहे. आणि नागपूरमध्ये जो मोर्चा झाल्यानंतर भाजपाच्या पायाखालची वाळू सरकली आणि मला टार्गेट करायसाठी भुजबळांना माझ्या अंगावर सोडलं, हा माझा स्पष्टपणे आरोप आहे. त्यामध्ये कुठेही भुजबळ साहेबांना मी कधीही क्रॉस केलं नाही, भुजबळ साहेबांच्या भूमिकेवरही मी प्रश्नचिन्ह निर्माण केला नाही. खरं तर भुजबळ साहेब मंत्रिमंडळात आहेत, हा GR दोनदा निघाला, पूर्वी पात्र होता, नंतर तो पात्र काढून निघाला. त्या संदर्भात त्यांची भूमिका, तो GR रद्द करण्यासाठी पंकजाताई काल गेले नाही, धनंजय मुंडेजी गेले किंवा इतर नेते गेले असतील, कारण OBCच्या बरोबर ते लढतायत, त्याचा आम्हाला नक्की आनंद आहे. पण तो मूळ प्रश्न होतो सरकारने काढलेला 2 सप्टेंबरचा GR जो आहे तो रद्द करण्यासंदर्भात जो OBCच्या मुळावर आलेला आहे, OBC समाजाचं प्रचंड तो GRमुळे नुकसान होणार आहे. या संदर्भात त्यांची भूमिका मला काही ते मांडत आहेत आणि त्या संदर्भातली आपली लढाई असली पाहिजे, त्यांची असू दे की आमची असू दे. राहिला मराठा समाजाच्या संदर्भात मला इकडे भुजबळ साहेबही टार्गेट करतात, तिकडे जरांगे टार्गेट करतात. म्हणजे मला आनंद आहे की मी भुजबळ साहेबांचे आभार मानतो आणि जरांगे पाटलाचे आभार मानतो की दोघेही मला टार्गेट करून शिव्या देत असतील तर यापेक्षा दुसरा मला आनंद नाही, असं माझं मत आहे.
एकूणच हे दोन समाजाविरुद्ध भांडणं लावण्याची सुरुवात कोणी केली? आत्ताच्या महायुती सरकारने केलेली आहे. मग त्यामध्ये धनगरांना आदिवासीचं आरक्षण देतो म्हणण्याचा विषय असेल, आज जो धनगर समाज रस्त्यावर उतरला आहे, किती वर्ष झालेत? 14 पासून आज 10 वर्ष 11 वर्ष झालेत. धनगर समाजांना आदिवासीचं प्रलोभन दाखवलं कोणी? आत्ताच्याच विद्यमान सरकारने दाखवलेलं आहे. हे काही लपून राहिलेलं नाही. आणि राहिला, ज्यावेळेस मी मंचावर गेलो होतो त्यावेळेस कुणबी मराठवाड्यातील ओबीसी मराठा समाजाच्या संदर्भात हैदराबाद गॅजेटमध्ये कुणबी मराठा कुणबी असलेले 2800 नोंदी होते. मी विरोधी पक्षनेता होतो, अधिकृतपणे सांगतो. त्यामुळे तो विषय काढून की मी जे म्हणालो ज्यांच्या नोंदी मराठा कुणबी आहेत हैदराबाद गॅजेटमध्ये, तर त्या नोंदीनुसार त्यांना प्रमाणपत्र किंवा ओबीसीमधून द्यायचं असेल तर अजिबात आमचा विरोध नाही, त्यांना दिलं गेलं पाहिजे. ही काल पण भूमिका होती, आज पण भूमिका आहे. आता मलाही कळत नाही की भुजबळ साहेबांना एवढा संताप माझ्या संदर्भातला काय यावा. मी म्हणालो मी तर कधी काही विरोधात बोललोच नाही, त्यांच्या भूमिकेवरही प्रश्नचिन्ह उभा केला नाही. आता एवढंच म्हणालो मी, आता जरांगे जरांगे हे जे पुराण चाललेलं आहे तो जरांगे पुराण हा सुरू ठेवा, पण सरकार पुराण सुद्धा वाचलं पाहिजे ना. कारण GR कोणी काढला? सरकारने काढला 2 सप्टेंबरचा GR. पण ते आम्ही सरकार पुराण वाचतच नाही. आणि जरांगे म्हणजे Maratha versus OBC, Maratha versus OBC, आणि मूळ तुमच्या हक्कापासून वंचित करण्याचं काम, तुमच्यावर अन्याय करण्याचं काम. जसं ज्यावेळेस जरांगे पाटील त्यावेळेस तिथे दिले गेले, त्यावेळेस भुजबळ साहेब सुद्धा मंत्रिमंडळात आहेत ना, त्या ठिकाणी विखे पाटील जर जाऊन ते करू शकतात तर कॅबिनेटमध्ये सुद्धा तो विरोध ते केले म्हणतात, पण आम्ही त्यांचं स्वागतच केलं. तर जरांगेच्या संदर्भात गुन्हा करून मी गेल्याचा एक व्हिडिओ करून हा आत्ता विषय काढण्याची गरज काय होती? तर त्यामध्ये नागपूरमध्ये निघालेला अफाट मोर्चा पाहिल्यानंतर भाजपाला भीती वाटली आणि आपल्या फॅक्टरीतील एक फेक नेरेटिव्हच्या फॅक्टरीतील एक नेत्याला पुढे करून मला टार्गेट करण्याचं काम केलं जात आहे. त्याबद्दल भुजबळ साहेबांचे मी मनापासून आभार मानतो, त्यांना मी धन्यवाद देतो.